जय जिजाऊ जय शिवराय मी शेतकरी एक कोकण समाजाचा घटक म्हणून आज वेळ गाव कारला मंदिर येथे हे एकवीरा देवस्थान हे आमचं आराध्य दैवत आहे आमच्या आग्रेकोल्याचं एक कारल्याला इथं असणारी एकवीरा माता ही आमची सर्वांची आस्था आहे आणि आस्थेच्या पोटी आम्ही सर्वजण इथं शनिवार रविवार म्हणू किंवा वेकेन्स असो या निमित्ताने आम्ही इथं आमच्या देवीला एक श्रद्धास्थान म्हणून आम्ही इथं काहीतरी पूजा अर्चना येत असतो काय आमच्या मुलाचे केस काढण्यासाठी या इतर काही धार्मिक कारणासाठी आम्ही इथं येत असतो पण या येत असल्या कारणात इथे एक आजची एक घटना घडली अशी का या कारला मंदिर हे सर्वांचं आहे हे महाराष्ट्राचं देवस्थान आहे तर राजू मात्रे यांच्या मुलाचा तिथं केस काढण्याचा कार्यक्रम होता त्यानिमित्ताने काय आम्ही बँजो या इतर काही वाद्य आम्ही तिथे वाजवत होतो वाद्य वाजवत असताना आजूबाजूची जी काही मंडळी आणि काही प्रतिष्ठित व्यक्ती आहे तिथले जे सरपंच म्हणून त्याचं नाव आहे शैलेश पडवळ म्हणून आणि उमेश पडवळ यांच्या लोकांनी येऊन तिथं डायरेक्ट शिवीगाल करणे तुम्ही इथून बाहेर जाऊ शकत नाही तुम्ही जर आमच्या इथली गावातल्या काही लेडीज आल्या काही लोकं आली आमची इथं युनिटी आहे आमच्या युनिटी इथं जर काही आमचा अख्खा गाव आला तर तुम्हाला इथून जाऊ देणार नाही तुम्हाला इथं हलवू देणार नाही तुम्हाला इथंच आम्ही मारू अशा या पद्धतीने जे व्यक्त तिथं केलं हे अक्षरशः म्हणजे निंदनीय होतं कारण का जर आज हे आग्रिकोली समाज हा जो आमचा आग्रिकोली समाज आहे आम्ही जे मुंबईवाले जर जेव्हा इथे येतो तेव्हा जाऊन कुठेतरी इथं लोकांचा रोजगार चालतो तर आमच्या आग्रिकोली समाजाने जर ठरवलं आणि सांगितलं की आपण इथं ता बहिष्कार टाकायचा आहे तर किती मोठा काय होऊ शकतो हे कोरोनामध्ये या लोकांनी बघितलेलं आहे पण कोरोनाच्या काळामधली जी परिस्थिती आहे ही लोकं विसरलेली आहेत आणि इथं असे प्रकार होत आहेत आणि इथले काय पोलीस आयुक्त आहेत मी पोलीस आयुक्तांनाही विनंती करतो का इथं जो चाललेला जो काही सत्तेचा माज आहे तो माज उतरला पाहिजे तिथे सरपंच बोलतो ती व्यक्ती ती व्यक्ती बोलते का या लेडीला इथून जाऊ देणार नाही यांना इथून जाऊ देणार नाही अशा पद्धतीने हे सर्व चालत आहे आज या महिलेला ही मुलं तिथं छोटी छोटी मुलं तिकडे ही छोटी मुलं होती हिच्यात अशा वाचवत होती त्यांना ते सरपंच आले तिथली लोकं आली आणि धमडाटी करायला लागली शिरीगाल द्यायला लागली तुमच्या बापाचं आहे का इथं कशाला येतात म्हणजे आम्ही येतो म्हणूनच तुमचं पोटपाणी चालतं या मुलाला शिवीगाल केलं म्हणून त्या वहिनींनी बघितलं त्या वहिनींनी बघितल्यानंतर विचारलं फक्त का तुम्ही आम्हाला आमच्या मुलांना शिवीगाळ का करता तर त्या तिथल्या जे काही पडवल घराण्यात होते उमेश पडवल यांच्या वाईफ आणि त्यांच्या मुली त्यांनी डायरेक्ट यांना शिवीगाल करायला लागली लोकं जमवली मार अन करू हे करू अशा या पद्धतीने इथे जे काही कारला देवस्थानाला येणाऱ्या लोकांच्या बरोबर जे काही कृत्य होते याच्यावरती शासनाने लक्ष दिलं पाहिजे तिथल्या पोलीस प्रशासनाने आणि कायदा सुव्यवस्थाची बघ बिघडते त्या कायद्या सुव्यवस्थेवरती लक्ष देणं आणि यंत्रणा ही इथे नसल्या कारणाने या सर्व गोष्टी होतात इथली यंत्रणा म्हणजे इथले गावगुंड इथले काही प्रतिष्ठेत व्यक्ती आहेत ज्यांनी गाव म्हणून आमचा स्वतःच्या अशा ज्या पद्धतीने काही हे चालवलेलं आहे हे अक्षरशः आहे म्हणजे आमच्या आग्रिकोली समाजाचं म्हणजे असं आहे का इथं ही लोक आम्हाला त्रास देतात इथं आल्यानंतर आमच्या लोकांनी इथं दमदाटी करतात कशाबद्दल दमदाटी करतात आम्ही जेव्हा इथं येतो ना तेव्हा दोन टायमाचं घरात शिस्त आज आमच्या लोकांनी येण्याचं जर बंद केलं ना इथं कोरोनामध्ये झालेली परिस्थिती होती जे काही मी तुम्हाला ते किती सत्य आहे त्या काही बोलू नये बोलावता तुम्ही आम्ही फक्त नॉर्मली आमच्यापासून वाजवत होतो आणि एन्जॉय करत होतो आमचं कारण काही नव्हतं दुसऱ्यांना त्रास देण्याचं कारण असं होतं की मुलं नॉर्मली वाजवता वाजवता ती बाई आली आम्हाला त्यांचं कारण माहिती नव्हतं डायरेक्टली सांगते की तुम्ही मादर्ज्यूत आहात नालायकपणा आहात तुमचं इथं काय वाजू नका बंद करा शिव्या द्यायला लागली काय काय शिव्या द्यायला लागली मी विचारलं काय शिव्या देते माझ्या माझ्या मुलांना शिव्या का देते तर ती सांगते की तू तमाशी घालायला आलीस का की ती बोलली तमाशी घालायला ग तू मी इथे तमाशे घालायला नाही आली देवीच्या दर्शनाला आले तर तुम्हाला काय काय शिव्या द्यायला लागली माझ्या बापाच्या गावात येऊन तू बोलते बोलू बाप करते आता आम्ही देवीच्या दर्शनाला येतो काही वेल क्षण घालवण्यासाठी पण ते आम्हाला अशा प्रकारे शिव्या देतात ते मान्य नाही करू शकतात आम्ही कारण की आम्ही कोणाचे इथं तमाशे घालायला लोक येतात का आणि इतर अग्री खोली लोकं तुम्ही तमाशासाठी येता का याच्या इथे देवीच्या दर्शनाला आपण एन्जॉय करण्यासाठी ना आपण येतो तेव्हा त्यांचं काही चालतं पण ते आम्हाला सांगतात का तुम्ही इथून जा आणि इथं तुमचं काही चालू शकत नाही माझ्यावर जोर जबरदस्ती तो व्यक्ती करत होता माझ्यावर माझी फॅमिली असताना मला सांगतो तुझी लायकी काय माझ्या लायकीवर येते नॉर्मल मी कुठली व्यक्ती आमदार खाज माझी कुठली पोस्ट नाही आहे मी एक हजबंड वाईफ मी माझी नेकर आहेत मुलं आहेत मी काही कोणी पोचवाली नाही आहे नॉर्मली आहे मी ती मला सांगते की तुझं इथं काय आणि तो सांगते तुझी लायकी काय तर त्याची काय लायकी असेल ना तर त्यांनी मला दाखवावी मग कारण मी नॉर्मली आम जनतेसारखे